दुपारी झोप योग्य की अयोग्य? दुपारी झोपल्याने शारीरिक आणि मानसिक थकवा कमी व्हायला मदत होते, आपल्या मेंदूला आराम मिळतो आणि ताणतणाव पण कमी होतो. परंतु ही दुपारची झोप आहे ना, ती फक्त पंधरा ते वीस मिनिटाची असणे गरजेचे आहे. परंतु तुम्ही फार थकला असाल तर अशा कंडिशनमध्ये त्यामध्ये एक्स्ट्रा पंधरा वीस मिनिट तुम्ही घेऊ शकता. पण दुपारी झोपण्याच्या फायदेपेक्षा तोटे जास्त आहेत. तुम्ही जर जेवणानंतर खूप वेळ म्हणजे तास दोन तास अशी जर झोप घेत असाल तर पहिला दुष्परिणाम होतो ते म्हणजे तुमचं वजन वाढतं किंवा जर तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये आहे तर वजन तुमचं कमी होणार नाही. शिवाय दुपारी जास्त झोप घेतल्याने तुम्हाला हृदयविकार, उच्च रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशर वाढणे आणि मधुमेह, डायबिटीस यासारखे व्याधी होण्याचे संभाव्य धोके जास्त असतात. तसेच अतिरिक्त जर दुपारची झोप जास्त होत असेल तर पचनक्रिया डिस्टर्ब होते तुमची, पाचक अग्नी आपला मंद होतो, जो की जेवणानंतर पाचक अग्नी वाढणं अपेक्षित असतं. पण पाचक अग्नी मंद झाला तर तुम्हाला अपचन, गॅसेस, पोटदुखी किंवा अम्लपित्तसारखे भयंकर व्याधी सुद्धा होऊ शकतात. सो तुमचंही स्लीप सायकल असं डिस्टर्ब असेल, तुम्हालाही दुपारी झोप कंट्रोल होत नसेल तर कमेंटमध्ये येस टाईप करा, मी नक्कीच तुम्हाला छान आयडिया देईन. Thank you very much.